हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण संडेचा बाजार बघणार आहोत. हे बघा, ही मोठी सुरमई होती, ही 500ची एक होती. आणि हा बाजूचा काटेरी मासा होता, म्हणजे खवळे मासा, हा 200ला एक होता. आणि हे खारे पापलेट होते, हे 1000चे दोन होते. साईज पण खूप मोठी होती आणि एकदम फ्रेश होती. हे बघा, ह्याच्या बाजूचं हे बघा केवढं हे साईडचं. तर हे 1000चे पापलेट होते. त्याच्यापेक्षा मोठे पापलेट तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपले दुसरे पॉपलेट्स आहे, 1000वाले आहेत. आणि हे दुसरे पॉपलेट आहेत ते 1500 रुपयाचे आहेत. याची साईज पण खूप मोठी होती आणि मिनिमम ह्याचे 6-7 तुकडे पडतील एवढी साईज मोठी होती. हे 1500चे दोन होते हे पॉपलेट. एकदम स्वस्त मार्केट आहे हा ठाण्याचा, विवियाना मॉलच्या समोरचाच मार्केट आहे हा. तर तुम्ही गेलात तर नक्की जावा. हे दुसरे पॉपलेट पण 1500चेच होते. त्याच्यानंतर हा जिताडा मासा होता, हा मासा 1000ला बोललेला होता, 1000पर्यंत हा मासा होता. ओके, ह्याची साईज बघू शकता, मिनिमम ह्याचे 15 तुकडे पडतील. आणि ती बारीक कोलंबी होती, तो 100चा वाटा होता, 3 वाटा होता. ते बांगडे होते ते 50चे दोन होते, वरती आहेत ते. त्याच्यानंतर हा दुसरा जिताडा होता, तो 1200चा होता. हा जरा मोठा होता. ह्याचे मिनिमम 15-20 तुकडे पडतील म्हणून सांगितलं, म्हणजे तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती तुकडे पाहिजे तेवढे ते तुकडे पडतील. ओके, आणि साईज पण खूप मोठी होती आणि बेस्ट होती. त्याच्यानंतर आपण आता हे पाण्यातले कोलंबी बघणार आहोत. ही दुसरी कोलंबी टायगर कोलंबी आहे, तो 300 रुपयाचा 3 वाटे आहेत. आणि हे बांगडे घेतलेत मी, हे मावशी बांगडे साफ करत आहेत. हे मला 200 रुपयाचे मिनिमम 8 पडलेत, 200 रुपयाचे. हे बघा, साईज पण मोठी आहे आणि एकदम फ्रेश आहेत. रक्त बघा केवढं येत आहे. तर अशा प्रकारे मी आज फिशचा व्लॉग बनवलेला आहे, तो मी आता अपलोड करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते मला विचारतात तुम्हाला काट पाहिजे आहे का फ्रायसाठी साईडला. तर अशा प्रकारे हा आजचा व्लॉग झालेला आहे. हे बघा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Okay, thank you so much video बघितल्याबद्दल. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.